नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आमचे राधाकृष्ण भजनी मंडळ आहे. आमचा ग्रुप नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी भजनं सादर करत असतो बरं का. दरवर्षी रामनवमीला आम्हाला इथे मोठं राम मंदिर आहे तिथे बोलावतात आणि तिथे आम्ही भजन सादर करतो. तर त्यावेळेस आम्ही सुरुवातीला हे गाणं म्हणतो रामाचं. तर या गाण्यामध्ये काय आहे, रामनामाचा बऱ्याच वेळेस जप आहे. श्रीराम जय राम जय जय राम हे बऱ्याच वेळेस त्या गाण्यात येतं, त्यामुळे जप केल्यासारखं होतं. तर ऐकूया आपण श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने. चार कडव्याचं भजन आहे, ऐकूया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने, म्हणा आवडीने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने, म्हणा आवडीने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. हे झालं ध्रुवपद. आता पहिलं कडवं. राम नाम जपता वाल्या, राम नाम जपता वाल्या, वाल्मिकी ऋषी झाला, वाल्मिकी ऋषी झाला, श्रीरामाचे मधुर लीलामृत शतकोटी वदला, श्रीरामाचे मधुर लीलामृत शतकोटी वदला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने, म्हणा आवडीने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. पहिलं कडवं झालं. आता दुसरं कडवं. राम नाम जपता जननी, राम नाम जपता जननी, गणिका उद्धरली, गणिका उद्धरली, निज पापाचे पर्वत घेऊन मोक्षपदा गेली, निज पापाचे पर्वत घेऊन मोक्षपदा गेली. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने, म्हणा आवडीने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने.
रामनाम जपता हे पहिल्या कडव्यात येतं, दुसऱ्या कडव्यात पण रामनाम जपता. नंतर तिसऱ्या कडव्याची सुरुवात कशी? फक्त रामनाम. राम नाम जप हा, राम नाम जप हा, मारुती नित्य करी, मारुती नित्य करी, निजदासाचे हृदय मंदिरी राघव वास करी, निजदासाचे हृदय मंदिरी राघव वास करी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा आवडीने, म्हणा आवडीने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. हे तिसरं कडवं झालं. चौथ्या कडव्यात परत सुरुवातीचा शब्द फक्त रामनाम. राम नाम ध्यास मना, राम नाम ध्यास मना, निशिदिन हा होई, निशिदिन हा होई, श्रीरामाच्या वाचून तुझला अन्य कुणी नाही, श्रीरामाच्या वाचून तुझला अन्य कुणी नाही. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा आवडीने, म्हणा आवडीने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. जय जय रघुवीर समर्थ. श्री रामदासाने झेंडा लावला म्हणून आपल्याला शेवटी जय जय रघुवीर समर्थ असं म्हणायचं. तर असं हे चार कडव्यांचं भजन आहे मैत्रिणीनो. पहिल्या कडव्यामध्ये रामनाम जपता हे दोन शब्द लक्षात ठेवायचे आणि दुसऱ्या कडव्यामध्ये सुद्धा रामनाम जपता. राम नाम जपता वाल्या, राम नाम जपता वाल्या, वाल्मिक ऋषी झाला, वाल्मिकी ऋषी झाला, श्रीरामाचे मधुर लीलामृत शतकोटी वदला, श्रीरामाचे मधुर लीलामृत शतकोटी वदला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा आवडीने, म्हणा आवडीने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. दुसरं कडवं. राम नाम जपता जननी, राम नाम जपता जननी, गणिका उद्धरली, गणिका उद्धरली, निज पापाचे सर्वत घेऊन मोक्षपदा गेली, निज पापाचे पर्वत घेऊन मोक्षपदा गेली. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा आवडीने, म्हणा आवडीने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. आता तिसऱ्या आणि चौथ्या कडव्यात फक्त रामनाम पहिला शब्द बरं का, तिसऱ्याला रामनाम, चौथ्याला रामनाम.
राम नाम जप हा, राम नाम जप हा मारुती नित्य करी, मारुती नित्य करी. निजदासाचे हृदय मंदिरी राघव वास करी, निजदासाचे हृदय मंदिरी राघव वास करी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने, म्हणा आवडीने. त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. चौथं कडवं. राम नाम जप हा, राम नाम जप हा निशिदिन हा होई, निशिदिन हा होई. श्रीरामाच्या वाचून तुझला अन्य कुणी नाही, श्रीरामाच्या वाचून तुझला अन्य कुणी नाही. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा आवडीने, म्हणा आवडीने. त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने, त्रैलोक्यावर झेंडा लाविला रामदासाने. जय जय रघुवीर समर्थ. मैत्रिणीनो, असं हे चार कडव्याचं सुंदर भजन आहे. यामध्ये श्रीराम जय राम जय जय राम हा जप बऱ्याच वेळेस होतो, त्यामुळे हे गाणं अतिशय सुंदर वाटतं आणि मनाला भावतं भावतं बरं का. तर श्रीरामांचा जप या गाण्यामध्ये होतो, म्हणजे गाण्याचं नावच काय आहे, श्रीराम जय राम जय जय राम. तर हे गाणं मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे आणि तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं, प्रत्येक गाण्यामध्ये लक्षात ठेवायला काहीतरी वेगळं असतं. या गाण्यामध्ये काय आहे, पहिलं लक्षात ठेवायला रामनाम जपता पहिला कडव्यात, आणि दुसऱ्या कडव्यातसुद्धा रामनाम जपता, तिसरं कडवं फक्त रामनाम आणि चौथं कडवं फक्त रामनाम सुरुवातीचा शब्द. असे चार शब्द लक्षात ठेवले की गाणं पक्कं लक्षात येतं आणि आपोआप तोंडात येतात. थोडं तुम्ही पाच सहा वेळेस म्हणून पाहिलं ना की पुढचे शब्द लगेच आपल्याला लक्षात येतात. तर मैत्रिणींनो, हे गाणं मी लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, तुम्ही लिहून घ्या आणि आवडलं असेल तर तुम्ही माझ्या या गाण्याला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या भजनामध्ये. धन्यवाद परत एकदा.